बघा, आमची पॅटीस व्यवस्थित अशी फुलून आलेली आहेत बघा. कलर पण कसा छान आलेला आहे. आणि एकदम अशी खुसखुशीत पण झालेली आहे ती बघा, आणि क्रंची सुद्धा झालेली आहे ती बघा. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs 1394. आणि आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत ना, आणि बाजारात गेल्या का प्रत्येक भाजीपाल्यावाल्याकडे मटारच मटार दिसतात. मग आमच्याकडे भरपूर मटार आणलेले आहेत आणि याची भाजी खाऊन कंटाळा आला, मग मटर पनीर खाऊन कंटाळा आला. मग आज मी याचा सगळ्यांनाच आवडणारी अशी पफ पॅटीस म्हणजे मटार पॅटीस बनवून दाखवणार आहे. चला तर मग त्याचं साहित्य दाखवते. हे बघा, साहित्य घेतलेलं आहे, मटार घेतलेले आहेत मी. आणि हे आता मटार मी सोलून घेणार, एक वाटी मटार घेणार याच्यातले. आणि त्याच्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे आणि एक चमचा असा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे, बडीशेप घेतलेली आहे एक चमचा, धणे एक चमचा घेतलेले आहे, जिरा अर्धा चमचा घेतलेला आहे आणि चाट मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. ओली कोथिंबीर घेतलेली आहे मी अर्धी वाटी, 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे 1 इंच आणि बारीक चिरून घेतलेला एक कांदा आहे आणि मैदा घेतलेला आहे मी. याच्यातला 1.5 वाटी मी मैदा मळण्यासाठी घेणार आहे आणि तेल घेतलेलं आहे. आणि साठा बनवायचा आहे ना आम्हाला पॅटीसना लावायला, म्हणून तूप घेतलेला आहे 4 चमचे आणि 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. ही पहा, एक मातीची मडकी मी चुलीवर ठेवलेली आहे आणि बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो आता या मडकीत घालते, त्याच्यात असं पाणी घालते बघा, आणि चवीनुसार मीठ घालूया, झाकण ठेवूया आणि 15 मिनिटांसाठी उकडत ठेवूया. हे बघा, आता पहिल्यांदा आम्ही असे मटार सोलून घेऊया. हे बघा, आणि पाण्यात असे टाकूया. आता एक वाटीत आम्ही मटार आम्हाला पाहिजे तेवढे हे बघा सोलून घेतलेले आहेत. आता राहिलेले आम्ही असे साईडला ठेवूया. आता हे आम्ही स्वच्छ धुवून असे पाण्यातले काढूया. हा खलबत्ता घेतलेला आहे मी, त्याच्यात अर्धा चमचा जिरा घालते, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धणे. आणि आता ते मी कुटून घेते. हे बघा, आता व्यवस्थित आम्ही कुटून घेतलेली आहे पावडर आणि ती आता आम्ही अशी वाटीत काढून घेऊया. त्यात 1 इंच आलं घातलेलं आहे, ते आता आम्ही ठेचून घेऊया.
आता हे असं काढून ठेवूया. आणि लसणीच्या 10-12 पाकळ्या त्या पण अशा ठेचून घेऊया. लसूण पण आमची ठेचून झालेली आहे. आता हिरव्या मिरच्या ठेचून घेऊया. हे बघा, मिरच्या पण आमच्या ठेचून झालेल्या आहे, त्या आता आम्ही काढून घेऊया. हे आता मटार असे ठेचून घेऊया. मटार पण आमचे बघा व्यवस्थित असे ठेचून झालेले आहेत, एकाचे 2 भाग केलेले आहेत. हा बघा, आमचा बटाटा पण व्यवस्थित उकडलेला आहे आणि आता तो आम्ही काढून घेऊया. आणि थंड झाला की सोलून पण घेऊया. आम्ही मैदा घेतलेला आहे, त्याच्यातला आता आम्ही 1.5 वाटी मळण्यासाठी घेऊया. त्याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि 2 चमचे तेल घालूया. आणि ना सैलसर ना घट्ट असं मीडियम असं पीठ मळून घेऊया. व्यवस्थित असं मळून झालेलं आहे पीठ. आता हे 10 मिनिटांसाठी आम्ही असं कॉटन कापडाने असं झाकून ठेवूया. चुलीवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात असं 3 चमचे तेल घालूया. बटाटा उकडलेला आहे तो आता आम्ही असा सोलून घेऊया. तिकडे तेल पण तापलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही कांदा घालूया. आणि ठेचून ठेवलेला आलं घालूया आणि ठेचून ठेवलेली लसूण घालूया आणि मिरची, हिरवी मिरची ठेचून ठेवलेली घालूया. 2 मिनिटं अशी परतून घेऊया. त्याच्यात धणे, जिरे आणि बडीशेपेची ही कुटून ठेवलेली पावडर घालूया. 1 चमचा लाल तिखट घालूया. अर्धा चमचा हळद घालूया. गरम मसाला 1 चमचा घालूया. चाट मसाला अर्धा चमचा घालूया.
पुन्हा 2 मिनिटं असं परतून घेऊया. भरड करून ठेवलेली आहे ठेचून ते घालूया मटाराची. आणि हा बटाटा आहे ना तो असा चमच्याने असा मॅश करून घेऊया आणि तो पण त्याच्यात टाकूया आणि व्यवस्थित असं ढवळून घेऊया. मटारांचा कच्चेपणा जाण्यासाठी आम्ही आता 5 मिनिटं असं ढवळून घेऊया. त्याच्यात चवीनुसार मीठ घालूया. 5 मिनिटं झालेली आहेत ढवळून आणि मटार पण असे व्यवस्थित शिजलेले आहेत, कच्चेपणा त्यांचा गेलेला आहे. आणि त्याच्यात आम्ही असं पाणी जरा शिंपडूया आणि पुन्हा 2 मिनिटं असं ढवळूया. आणि आता त्याच्यात आम्ही ओली कोथिंबीर घालूया. मटार बटाटे यांचं हे स्टफिंग केलेलं आहे, म्हणजे भाजी नाही ती आता रेडी झालेली आहे, ती आता आम्ही उतरून घेऊया. आता ही आम्ही बाउलमध्ये अशी काढून घेऊया. आता साठा बनवायचा आहे ना, हे सॉस पॅन घेतलेला आहे, त्याच्यात आम्ही हे तूप घालून घेतलेलं आहे आणि आता ते आम्ही गरम करूया. हे बघा तूप आमचं व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे. आणि आता कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घेतलेले आहे, त्याच्यात आम्ही हे ओतूया, व्यवस्थित असं फेटून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत, आमचं व्यवस्थित पीठ पण लुसलुशीत असं झालेलं आहे. आता आम्ही त्याचे गोळे करूया. असे 7 गोळे करून घेऊया. आता हे पोळपाट घेतलेलं आहे आणि एक एक गोळी अशी सुक्या पिठात अशी घोळून आम्ही ती आता लाटून घेऊया. ही बघा चपाती एवढ्या आकाराची आम्ही पहिली पोळी अशी लाटलेली आहे, एकदम अशी पातळ लाटलेली आहे. आता आम्ही केळीचं पान घेतलेलं आहे, त्याच्यावर असा जरा मैदा असा भुरभुरून घेऊया आणि त्याच्यावरही टाकूया. आणि अशाच प्रकारे 7ही पोळ्या आम्ही लाटून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आमच्या सगळ्या पोळ्या मैद्याच्या अशा लाटून झालेल्या आहेत. आणि आता आम्ही एक पोळी अशी लास्टची आहे नाही 7वी, त्याच्या खाली असा थोडा असा मैदा असा भुरभुरून घेऊया आणि त्याच्यावरही घालूया. आणि आम्ही साठा करून ठेवलेला ना तो आता थोडा त्याच्यावर घालूया.
आणि हाताने असं व्यवस्थित लावून घेऊया पोळीला. त्याच्यावर थोडा असा सुका मैदा असा भुरभुरूया. त्याच्यावर ही दुसरी अशी पोळी ठेवूया, तिला पण असं साटा लावून घेऊया. दुसऱ्या पोळीवर पण असा साटा लावून झाला, सुका मैदा लावून झाला. आता त्याच्यावर तिसरी पोळी घालूया. आता तिसऱ्या पोळीला असा साटा लावून घेऊया. व्यवस्थित कुठे न चुकता सगळीकडे असा लावून घ्यायचा. त्याच्यावर असा थोडा मैदा भुरभुरायचा सुका. आता त्याच्यावर ही चौथी पोळी घालूया. अशा प्रकारे सातही पोळ्या आम्ही अशा व्यवस्थित अशा लावून घेऊया. आता सहाव्या पोळीला आपण साटा लावलेला आहे आणि त्याच्यावर सुका असा मैदा घातलेला आहे आणि त्याच्यावरही आम्ही सातवी पोळी अशी घालूया. आणि ह्याच्यावर साटा लावायचा नाही, नुसता असा मैदा भुरभुरायचा. आणि आता ह्याची व्यवस्थित अशी आम्ही गुंडाळी करून घेऊया, अशी असा रोल करून घेऊया. एकदम बारीक असा करायचा, त्याच्यात हवा जाणार नाही याची काळजी घ्यायची. एकदम असा टाईट रोल करायचा. हा बघा, अशा प्रकारे आम्ही रोल करून घेतलेला आहे. आता ह्याचे आम्ही 2-2 इंचाचे असे गोळे कापून घेऊया. हे बघा, ह्याच्या लेअर पण कशा आलेल्या आहेत बघा. हे बघा, व्यवस्थित अशा लेअर आलेल्या आहेत. बघा, अशा प्रकारे आम्ही हे असे गोळे असे प्रेस करून ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर असा कापड झाकून ठेवूया आणि एक एक गोळा घेऊन असा लाटूया आता तो. अशा प्रकारे आम्ही सर्व ही अशी लाटून घेऊया. अशा प्रकारे सर्व आमचे लाटून झालेले आहेत. हे बघा पॅटीस अशा पहिल्यांदा अशा कडा त्याच्या साईडच्या अशा कापून घेऊया. कोणी कापलेले आहेत तुम्हाला पाहिजे त्या साईजच्या आणि पाहिजे त्या शेपच्या तुम्ही कापून घेऊ शकता. मी अशा चौकोनी कापून घेते, त्रिकोणी पण शेप असतो. चुलीवर अशी एक आम्ही कढई ठेवूया आणि त्याच्यात तेल ओतूया.
ते आता आम्ही तापत ठेवलेलं आहे चुलीवर. हे बघा, स्टफिंग पण आमचं व्यवस्थित असं थंड झालेलं आहे आणि ते आपणाला पाहिजे तेवढं असं भरून घ्यायचं. व्यवस्थित स्टफिंग भरून झालेलं आहे. आता आम्ही असं साईडला पाणी असं लावून घेऊया. बघा, अशा प्रकारे आम्ही त्याच्यात असं स्टफिंग भरूया आणि बंद करून घेऊया आणि अशी कापडा खाली अशी झाकून ठेवूया. बघा, सगळी पॅटीस आमची अशी भरून झालेली आहे आणि आता ती आम्ही कढईत तेल पण तापलेलं आहे, तेलात सोडूया. आता त्याच्यावर थोडं थोडं करून असं तेल टाकूया. आमची पॅटीस व्यवस्थित अशी फुलून आलेली आहेत बघा, कलर पण कसा छान आलेला आहे. आता ती एका आम्ही चाळणीत अशी काढून घेऊया आणि अशी उभी ठेवायची, मग एक्सेस ऑइल आहे ना ते असं निथळून जाईल. आता आम्ही अशी पुन्हा दोन अशी घालून घेऊया. त्याच्यावर असं थोडं थोडं तेल टाकूया आणि अशा रीतीने आम्ही ही सर्व अशी फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे सर्व पॅटीस आमची बघा फ्राय करून झालेली आहे आणि मस्तच झालेली आहे ती बघा. कलर पण बघा कसा छान आलेला आहे. आम्ही छान पॅटीस बनवलेली आहे आणि एकदम अशी खुसखुशीत पण झालेली आहे ती बघा आणि क्रंची सुद्धा झालेली आहे ती बघा. आणि पाऊस पण आज छान आलेला आहे पॅटीस खायला आणि एकदमच असा गारवा पडलेला आहे वातावरणात. ही बघा, मस्त अशी क्रंची झालेली आहे पॅटीस आणि आता मी तुम्हाला हे खाऊन दाखवते. एकदमच छान झालेली आहे, क्रिस्पी झालेली आहे. बघा, आवाज बघा कसा येतो. आणि अशा प्रकारे तुम्ही मुद्दाम ही पॅटीस बनवा आणि घरी संध्याकाळी चहा बरोबर खा. एकदमच अशी मस्तच झालेली नाही. आताच्या ह्या सीझनमध्ये थंडीच्या मटार पण बाजारात भरपूर येतात आणि मटारचं त्याच्यात स्टफिंग घाला आणि एक त्याच्यात बाइंडिंगसाठी एकच बटाटा टाका, मस्त होणार. आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा जरा खाऊन दाखवते. हे पॅटीस तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर, चटणी बरोबर खाऊ शकता, पण मला सॉस आवडत नाही म्हणून मी आता नुसतं पॅटीस खाऊन तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही हे सॉस बरोबर, चटणी बरोबर खा पॅटीस आणि घरी मुद्दाम करा आणि कसं झालं ते मला कमेंट करून सांगा. आणि अशीच एक नवीन रेसिपी आम्ही घेऊन येऊ, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.